Hey hi everyone, welcome to Sarika's recipe. तर फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत झटपट होणारी ढोबळी मिरचीची भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. ही रेसिपी अतिशय चविष्ट होती आणि लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत घरात सर्वांनाच आवडते. तर फ्रेंड्स, चला तर आपण आता या रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण बघूयात याला काय काय साहित्य लागतं ते. तर बघा, मी इथे छोट्या आकाराचे चार शिमला मिरची बारीक चिरून घेतलेले आहेत. बारीक चिरून का घेतलेले आहे की ते पटकन शिजले जातात म्हणून मी ते बारीक तुकडे करून घेतलेले आहे शिमलाचे. आणि दहा ते पंधरा लसूण आणि एक इंच आल्याचा तुकडा आणि हे काही खोबऱ्याचे काप आणि त्यानंतर दोन मोठे आकाराचे कांदे बारीक चिरून घेतला आहे आणि एक टोमॅटो मोठा, कोथिंबीर, कढीपत्ता. तर आता आपण मसाला तयार करूया. मसाल्यासाठी एका मिक्सरच्या जारमध्ये खोबरं आणि आलं लसूण आपण टाकून याला चांगलं मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर साईडला तर आपण एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण अर्धा चमचा तेल घालून घेतलं आहे आणि या गरम तेलामध्ये आपण आता बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची आपण यामध्ये ॲड केली आहे. छान याला आपल्याला शिमला मिरचीला छान असं मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. त्याचा जो कच्चेपणाचा स्मेल आहे ते पूर्ण जाईपर्यंत आपल्याला छान असं याला मंद आचेवरती मीडियम हीटवरती आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. गॅसची मीडियम फ्लेम ठेवून आपल्याला ही ढोबळी मिरची छान अशी परतून घ्यायची आहे तेलावरती. छान ढोबळी मिरची भाजते तोपर्यंत आपण एक सिक्रेट मसाला तयार करून घेणार आहोत. तर सर्वात आधी एक मी बाउल घेतला आहे, त्यामध्ये एक चमचा धना पावडर टाकून घेतली आहे. त्यानंतर चवीपुरतं अर्धा चमचा लाल तिखट, तुम्ही घरातलं कुठलंही लाल तिखट वापरू शकता, कांदा लसूण मसाला किंवा बेडगी मिरचीचं तिखट. तर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा पुन्हा गरम मसाला टाकायचा आहे. आता याला छान असं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. छान आपण याला मिक्स करून घेतो आहोत. आता आपण याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याला साईडला ठेवून देणार आहोत. आपली ढोबळी मिरची किती भाजली आपण ते बघू. बघा, छान अशी ढोबळी मिरची आपली परतून झालेली आहे, खूप छान अशी भाजली गेलेली आहे. तर आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेतो आहोत. तर आता आपण सर्व ढोबळी मिरची एका बाउलमध्ये काढतो आहे. तर आता त्याच पॅनमध्ये आपल्याला एक चमचा तेल अजून ॲड करायचं आहे. हे ऑइल छान असं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं छान तडतडलं की लगेच त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे.
कढीपत्त्यामध्ये लगेच आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा ॲड करायचा आहे. कांद्याला छान असाच आपल्याला तेलावरती परतून घ्यायचा आहे. कांदा देखील आपल्याला मीडियम हीटवरतीच गॅसच्या परतून घ्यायचा आहे. फार हाय फ्लेमवरती कांदा परतायचा नाही आहे. कांदा बघा हलकासा आपला ट्रान्सपरंट झालेला आहे. तर यामध्ये आता चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. छान याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता टोमॅटो ॲड करायचा आहे. तर टोमॅटो देखील आपल्याला या फोडणीमध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद ॲड करायची आहे. छान आता याला व्यवस्थित असं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. तर यामध्ये आता आपण जे वाटण करून घेतलं होतं आलं लसूण खोबऱ्याचं ते ॲड करणार आहोत. तर याला देखील छान असं आपल्याला या फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं एकजीव होईल असं याला मिक्स करायचं आहे. मसाला छान असा तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर छान असा मसाला भाजला गेलेला आहे. तर यामध्ये आता मिक्सरचं भांडं धुवून आपण थोडंसं पाणी यामध्ये ॲड करून घेतो आहोत. तर छान या मसाल्याला आपल्याला एक उकळी घ्यायची आहे. तर बघा मसाला छान असा या पाण्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर आता मसाला छान आपला व्यवस्थित असा मऊसूत शिजला जावा म्हणून याच्यावरती आपण पाच मिनिट झाकण लावून ठेवणार आहोत. पाच मिनिट झालेले आहे. तर आपण चेक करूयात. तर बघा पाच मिनिटानंतर मसाला छान असा मऊसूत शिजला गेलेला आहे. तर यामध्ये आपण जो मसाला सिक्रेट मसाला तयार करून घेतला होता तो आपण यामध्ये आता ॲड करणार आहोत. अशा पद्धतीने मसाले यामध्ये ॲड केल्यामुळे खूप छान अशी टेस्ट उतरते या मसाल्याची भाजीमध्ये. तर आता बघा याला पुन्हा एकदा छान आता आपण मिक्स करून घेतो आहोत आणि पाच मिनिट पुन्हा याला झाकण लावून मसाला शिजण्यासाठी वेळ देतो आहोत. तर पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता खूप छान असं मसाल्याने तेल सोडलेलं आहे आणि खूप छान असा भाजला गेलेला आहे. तर छान आता पुन्हा एकदा याला आपण मिक्स करून घेतो आहोत. तर खूप छान असा आपला मसाला भाजला गेलेला आहे. त्याला छान असं तेल देखील सुटलेलं आहे. तर आपला मसाला इथे छान असा भाजून डन झालेला आहे. तर यामध्ये आता आपण ॲड करतो आहोत पाणी. जेवढा आपल्याला रस्सा हवा आहे तेवढं आपण यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला जी आपली ढोबळी मिरची छान आपण तेलावरती परतून घेतली होती ती यामध्ये आता आपल्याला ॲड करायची आहे.
गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. ढोबळी मिरची आता आपली सर्व घालून झालेली आहे. याला पुन्हा एकदा छान आता आपण मिक्स करून घेतो आहोत आणि याला पाच मिनिटासाठी आता आपल्याला पुन्हा झाकण लावून पाच मिनिटासाठी याला झाकण लावून छान शिजवून घ्यायचं आहे. तर पाच मिनिट झालेले आहे, तर आपण झाकणाचं काढतो आहे बाजूला. तर तुम्ही बघू शकता छान अशी भाजी आपली उकळलेली आहे आणि शिमला मिर्च देखील आपली छान अशी शिजलेली आहे. थोडंसं मिक्स करून घेत आहोत आणि आता आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करतो आहोत. छान पुन्हा एकदा याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर तयार आहे आपली ढोबळी मिरचीची भाजी. तर फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर मी तयार भाजी सर्विंग बाउलमध्ये काढून घेते आहे. तर तयार आहे आपली ढोबळी मिरचीची भाजी. तर फ्रेंड्स, तुम्ही देखील ही रेसिपी नक्की करून बघा. खूप छान आहे रेसिपीचा घरभर असा वास सुटलेला आहे, खूप छान असा सुगंध दरवळतो आहे. तुम्हाला देखील ही रेसिपी नक्की आवडेल, तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये मला कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर फ्रेंड्स, भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक.